सर, आज विसर्जन आहे, काय सांगाल भाविभक्तासाठी?
आज श्री गणेशाचे संबंध जगभरामध्ये विसर्जन होत आहे. प्रत्येक गणेश भक्ताच्या डोळ्यामध्ये अश्रू आहेत, ते भावनाप्रधान आहे. गणेशचं आगमन ते गणेश उत्सवापर्यंत प्रचंड आनंदात गणेश भक्त असतात. ही सृष्टीसुद्धा गणेशाची भक्ती पाहून प्रसन्न असते, कारण याच दिवसामध्ये आपल्या भागामध्ये मान्सून प्रसन्न होतो. खरं तर गणेशाच्या आगमनानं आमच्याकडे सुख समृद्धी, विशेषतः मराठवाड्यात महालक्ष्मीचंही या दरम्यान आगमन होते आणि पुढच्या येणाऱ्या पिकाच्या उत्पन्नाची चाहूल शेतकऱ्याला लागते, म्हणून ग्रामीण भागही प्रचंड आनंदी असतो. आज गणेश बाप्पा जात असताना आमचा गणेशाला एवढीच विनंती आहे, प्रार्थना आहे की आमच्यामध्ये जो द्वेष, मत्सर, राग, लोभ, एकमेकाबद्दल अविश्वास, गैरसमज निर्माण झाले, ते जाताना बाप्पा तुम्ही जालात आम्हाला सोडून तर घेऊन जा, पण पुढच्या वर्षी लवकर या. पुढच्या वर्षी लवकर या म्हणण्याचा उद्देश एकच असतो की आपण काय म्हणतो की आनंदात जेव्हा आपण असतो तेव्हा दिवस कसे जातात हे कळत नसतात, भरभर दिवस जातात. आणि दुःखात असेल तर क्षण क्षण आपल्यापासून जात नसतो, आपल्याला त्रास होतो त्या क्षणाचा. म्हणून पुढच्या वर्षी लवकर या म्हणजे आमचा इथून बाप्पाच्या विसर्जनापासून पुढच्या वर्षीच्या आगमनापर्यंतचे सगळे दिवस आनंदाचे, सुखाचे, समृद्धीचे जावो या भावनेनं आम्ही त्यांना पुढच्या वर्षी लवकर या म्हणत असतो. आणि आमची गणपतीरायाच्या चरणी एवढीच विनंती आहे की या जगातल्या शेवटच्या माणसाला, कारण आम्ही पसायदान मागणारे लोक आहोत, शेवटच्या माणसाला सुद्धा गणपती बाप्पा लवकर आला अशी भावना पुढच्या वर्षी व्हावं, जेणेकरून त्यांचा सर्व अर्थाने विकास आणि आनंद व्हावा, ही त्यांच्या चरणी आम्ही आज प्रार्थना करून विसर्जन करत आहोत. माजी गणेश भक्त म्हणून, भारतीय जनता पार्टीचा जिल्हा अध्यक्ष म्हणून जिल्ह्यातील तमाम गणेश भक्तांना विनंती आहे की हा सण विसर्जनाचा अतिशय आनंदात, शांततेत, कुणाची भावना न दुखवता सर्वांना सोबत घेऊन आणि संबंध जिल्ह्यातील जनतेलाही माझा विनंती आहे की आपला हा सण असल्यामुळे प्रत्येकाने याच्यामध्ये योगदान द्यावं, सहभाग करावा आणि अतिशय मोठ्या आनंदामध्ये या विसर्जन व्हावं, एवढी सर्वांकडनं नम्र अपेक्षा.